नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता आपल्या शेतकरी मित्राचा हा गव्हाचा प्लॉट आहे मित्रांनो. तर अठरा नोव्हेंबर रोजी आपण पेरणी केली त्या गव्हाची, त्यावेळेस बी आपण लिहोसिनची बीज प्रक्रिया करून पेरणी करायची असा आपण व्हिडिओ बी बनवला होता. आणि सेकंड डोस युरिया संघ झिंकचा वापर आणि फवारणीचा बी व्हिडिओ आपण व्हिडिओ मागं टाकले होते मित्रांनो. आज आता अठरा नोव्हेंबर ची पेरणी आहे ना, आज एकोणतीस एक दोन हजार सव्वीस म्हणजे एकाहत्तर ते बहात्तर दिवस प्लॉटला झालेले आहे मित्रांनो. आणि बघू शकता लिहोसिनच्या बीज प्रक्रियेचे आपल्याला फायदे कसे मिळाले. अतिशय छान असा प्लॉट आणि जबरदस्त असा प्लॉट बसलेला आहे की प्लॉटमध्ये पूर्णतः ग्रीनरी आहे मित्रांनो. आणि वंबींची जी हाईट आहे ती डायरेक्ट सहा इंचनी म्हणजे एकदम अर्ध्या अर्ध्या फुटाची लेवल अजून बी वांब्या वाढ राहिल्या. आणि गव्हाचा कलर हा एकदम असा डार्क ग्रीन आहे मित्रांनो. आज बघू शकता तुम्ही कितकं बी आवड खराब आहे, वातावरण खराब आहे, तरी गहू हा रोगाला बळी पडलेला नाही मित्रांनो. असे अनेक फायदे आपले लिहोसिनच्या बीज प्रक्रियेने झालेले. तर मित्रांनो आता आपल्याला शेवटची फवारणी करायची म्हणजे दुसरी. आणि जरी तुमच्या जरी प्लॉटला साठ सत्तर दिवस झालेले असेल तर तुम्ही सुद्धा ही फवारणी अवश्य करा आणि एकदम जबरदस्त असे रिझल्ट या फवारणीचे येणार मित्रांनो. ते शेवटची फवारणी करताना मित्रांनो आपल्याला झिरो बावन्न चौतीस हे साठ ग्रॅम किंवा सत्तर ग्रॅम म्हणजे साठच ग्रॅम घ्यायचे आपल्याला, म्हणजे एका लिटर पाण्याला तीन ग्रॅम. तर त्याने आपल्याला फायदा असा होणार आहे. आता आता गव्हाचे ज्या वांबे निघू राहिले, काही काही अर्धवट वांबे आहेत, तर ते एकदम अशा आपले जे दाणे फुगणार आहे चिकात एकदम जाड दाणा राहणार आहे. आपल्या काही दाण्यामध्ये एम एम मध्ये वाढ पाहायला भेटणार आहे, म्हणजे ॲव्हरेज आपलं निश्चित वाढणार आहे. आणि त्यामध्ये मित्रांनो आपल्याला बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. त्यामध्ये बुरशीनाशक आपण वापरत असताना आपल्याला टिल्ट वापरायचं आहे मित्रांनो. टिल्टमध्ये प्रिकोनोझोल पंचवीस टक्के एसी हा आंतरप्रवाही बुरशीनाशक घटक मित्रांनो. ज्या गावाच्या प्रकार आता बऱ्याचशा शेतकरी मित्रांचे बी फोन आले, मेसेज आले की शेजारी प्लॉट बी बघितले शेतकरी मित्रांचे, असे खोडाला असे पिवळे पाना उराले. आणि तांबेराचा मित्रांनो हा तांबेराचा अटॅक आहे आणि तांबेराचं नियंत्रण मिळवण्यासाठी टिल्ट हे बुरशीनाशक एकदम प्रभावी मित्रांनो गावावरती. आणि टिल्ट हे एकदम स्वस्त मौलिक आहे मित्रांनो, एकदम का अल्पशा खर्चामध्ये आपलं गावाचं तांबेरा नियंत्रण होणार आहे. आणि वातावरण खूप खराब आहे, तुम्ही बघू शकता. तर टिल्ट मारताना आपल्याला एक एम एल एक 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 एम एल एक लिटर पाण्याला वापरायचे, बावन्न चौतीस एक लिटर पाण्याला तीन ग्रॅम घ्यायचे म्हणजे साठ ग्रॅम घ्यायचे. आणि त्यामध्ये मित्रांनो आपल्याला पीजीआरचा वापर करायचा आहे. लिहोसिन लिहोसिन मध्ये क्लोरोमेट क्लोराईड पन्नास टक्के हा एस एल हा प्लांट ग्रोथ म्हणजे हा आपला पीजीआरचा घटक आहे. लिहोसिन एकदम छान असं पीजीआर आहे मित्रांनो, छान असं प्रोडक्ट आहे मित्रांनो. जे आपण लिहोसिनची बीज प्रक्रियेचे आज आपल्याला एक आपलातून रिझल्ट आणले, आपल्याला लिहोसिन मारण्याचा फायदा असा होणार आहे, जे आपले वांब्या निघणार आहे ते एकदम ज्या बारक्या वांब्या आहेत त्या सुद्धा एकदम परिपक्व अवस्थेत जाणार आहे आणि छान असा दाणा भरण्यासाठी सुद्धा लिहोसिनचा आपल्याला उपयोग होणार आहे. अशा पद्धतीने उपयोग करायचा आहे मित्रांनो. लिहोसिन मारताना आपल्याला एक लिटर पाण्याला एक एम एलच फवारणी करायची, असं असं चार औषधांचं कॉम्बिनेशन करायचं आणि त्यामध्ये कीटकनाशक मारताना मित्रांनो आपल्याला रोगरचा वापर करायचा आहे.
रोगर हे एका लिटर पाण्याला दोन एम एल वापरायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही फवारणी केली तर आ- येणाऱ्या पा- काळामध्ये जो काळा मावा, हिरवा मावा, त्याचं सर सगळं नियंत्रण पाहायला भेटणार आहे. आणि एकदम स्वस्त आणि अशी जबरदस्त फवारणी मित्रांनो, निश्चित तुमच्या सुद्धा गावामध्ये एक क्विंटल, दोन क्विंटल, तीन क्विंटल गावापर्यंत वाढ होणार आहे आणि दाणा हा एकदम ठोकळ पाहायला आपल्याला भेटणार आहे. अशा पद्धतीने फवारणी करायची. आपल्याला फवारणी करताना झिरो बावन्न चौतीस, टिल्ट बुरशीनाशक, लिहोसिन पीजीआर आणि कीटकनाशक म्हणजे रोगर अशा पद्धतीने वापर करून आपला गहू हा सुरक्षित आणि आवरेज न्यायचा.